माजी आमदार विश्वास नांदेकर यांना अखेरचा निरोप देताना उसळला जनसागर. पठारपूरमध्ये शोकाकुल वातावरणात अंत्यविधी संपन्न. वणी विधानसभेचे माजी आमदार तथा शिवसेना शिंदे गट चंद्रपूर लोकसभा संपर्क प्रमुख विश्वास नांदेकर यांच्या निधनाने संपूर्ण वणी विधानसभा व जिल्हा परिसर शोकसागरात बुडाला आहे. मुंबई येथील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू असताना दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. उपचारादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन वेळा रुग्णालयात जाऊन नांदेकर यांच्या प्रकृतीची विचारपूस केली होती. त्यांच्या निधनाची बातमी कळताच सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. काल सायंकाळी पाच वाजता नांदेकर यांचे पार्थिव वणी येथील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले. अंतिम दर्शनासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. नागरिक, कार्यकर्ते, विविध पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते भावूक झाले होते. आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नांदेकर यांचे पार्थिव वणी येथून पठारपूरकडे रवाना झाले. वणी ते पठारपूर या मार्गावर पेटूर, उमरी, नवरगाव, वडजापूर, कायर या गावांमध्ये पार्थिव थांबवून नागरिकांनी अश्रूंच्या साक्षीने श्रद्धांजली अर्पण केली. कायर येथील त्यांच्या शाळेत शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गाऊन नांदेकर यांना मानवंदना दिली. हा क्षण अत्यंत भावनिक ठरला. पठारपूर येथे शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, खासदार प्रतिभा धानोरकर, वणी विधानसभेचे आमदार संजय देरकर, शिवसेनेचे राजेंद्र गायकवाड, माजी आमदार वामनराव कासावार, शिवसेना नेते विजयबाबू चोरडिया, संजय रेड्डी बोदकुरवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष दिलीप भोयर, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव मिलिंद पाटील, संजय निखाडे, सुधाकर गोरे, संजय आवारी, विक्रांत चचडा, मनीष सुरवार, शरद ठाकरे यांच्यासह अनेक राजकीय नेते उपस्थित होते. तसेच उपविभागीय अधिकारी नितीन कुमार हिंगोले, तहसीलदार निखिल धुळधर, गट विकास अधिकारी किशोर गज्जलवार, नायब तहसीलदार विवेक पांडे यांच्यासह विविध शासकीय अधिकारी उपस्थित होते. वणी, शिरपूर, मुकुटबन व वाहतूक शाखेच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. लोकांच्या मनात घर करून गेलेल्या नेत्याला अखेरचा निरोप देताना संपूर्ण परिसरात शोकाकुल शांतता पसरली होती. विश्वास नांदेकर यांच्या आठवणी सदैव जनतेच्या मनात राहतील अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.